नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विठ्ठल चांबारगे, माधवबाग युवा शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व आंबा उत्पादक शेतकरी मित्रांचं स्वागत. नवीन लागवड करू इच्छिणाऱ्या अनेक शेतकऱ्यांचे फोन येत आहेत की सर, आम्हाला पण आंब्याची लागवड करायची आहे, तर आंब्याच्या लागवडीविषयी आमच्या मनामध्ये बऱ्याच शंका आहेत, तर त्याबद्दल थोडंसं आपण चर्चा करता का, काही व्हिडिओ तयार करता का, आणि आम्हाला पण आंबा लागवड करायची आहे, तर आम्ही कलमाची रोपं आणून लावावीत की मग कोया टाकून त्यावरती कलम करावं, याबद्दल आमच्या मनामध्ये थोडंसं गोंधळ आहे. तर आपण त्याविषयी थोडंसं आमच्याशी चर्चा करावी, एखादा व्हिडिओ बनवावा, त्या अनुषंगाने मग आपण हा व्हिडिओ बनवण्यासाठी घेतलेला आहे. मित्रांनो, माझी एक आपल्याला विनंती आहे की आपली जमिनीची प्रत बघून आपण कशा पद्धतीने आंबा लागवड करायचं हे ठरवलं पाहिजे. या ठिकाणी जे आपण प्लॉटमध्ये उभारलेलो आहोत, माझ्या या प्लॉटमध्ये खूप दगड आहेत. दगडं म्हणजे छोटे नाहीत, एक एक दगड जो आहे तो 200-300 किलो वजनाचा असेल, 3-3 4-4 फूट लांब असे दगडं या ठिकाणी माझ्या रानामध्ये आहेत. त्यामुळे मी 2018मध्ये या ठिकाणी खड्डे मारून इनसितू पद्धतीने आंब्याची लागवड केलेली आहे. ह्या इनसितू पद्धतीमध्ये प्रत्येक ठिकाणी मी 3-3 कोया टाकल्या आणि तिन्हीलाही कलम केलेलं आहे, म्हणजे तिथं जोड कलम घेतलेलं नाही मित्रांनो. त्या ठिकाणी आपण प्रत्येक आंब्याला कलम केलेले आहे. या ठिकाणी जर माझी बाग बघितलात, जर प्रत्येक ठिकाणी 2-3 2-3 झाडं जे आहेत त्या प्रत्येकाला आपण कलम केलेले आहेत. आणि ह्याची वाढ जर सुद्धा पाहिली तर अवघ्या 6 वर्षाची झाडं आहेत. अतिशय चांगली आणि सशक्त वाढ या ठिकाणी आपल्याला दिसते, कारण त्याची सोटमूळ सरळ जाते आणि ज्या झाडाची सोटमूळ सरळ जाते ती कसल्याही दगडामध्ये अतिशय सशक्त आणि हेल्दी स्वतःसाठी एक वेगळी जमीन ते तयार करतं आणि झाडाची वाढ पण अतिशय चांगली होते. याचा एक फायदा काय आहे, आवर्षणामध्ये हे झाड कधीही मरत नाही. पाण्याची कमतरता असली तरी इनसितू पद्धतीने लावलेली बाग ही कधीही मरत नाही, झाडं उन्मळून पडत नाहीत, वाढ अतिशय जोमाने होते आणि फळं पण तसेच मिळतात. परंतु हे सगळ्याला शक्य आहे का? ह्याच्यामध्ये ड्रॉबॅक काय आहेत? योग्य कोया मिळाल्या पाहिजेत, सगळ्या कोया वापल्या पाहिजेत, तुम्हाला कलम करणारे चांगले कारागीर मिळाले पाहिजेत, कलम काड्या मिळालेल्या पाहिजेत. हे त्याच्या मागलचं एक थोडंसं एक मोठं मॅनेजमेंट नवीन शेतकऱ्यासाठी करावं लागेल. जुने शेतकरी करू शकतील, ज्याच्याकडे ऑलरेडी बाग आहे, त्यांच्याकडे झाडं उपलब्ध आहेत, त्यांच्याकडे कलम काड्या सायन तयार राहू शकतात, ते करू शकतात. परंतु नवीननी थोडासा आपण विचार करून थोडासा याच्याबद्दल प्रयत्न केला पाहिजे. परंतु ही लागवड ही अतिशय उत्तम आहे अशी एक माझी खात्री पटलेली आहे. दुसरं आहे कलमाची रोपं आणून लावणे. मित्रांनो, कलमाच्या रोपेमध्ये काय होतं, ज्यावेळेस आपण 2-3 फुटाचे कलमाची रोपं घेतो, ते वाढण्यासाठी त्याची सोटमूळ जमिनीमध्ये गेलेली असते आणि ते काढत असताना अक्षरशः कुदळीने तोडून काढतात ते. त्याच्यामुळे त्याची सोटमूळ एकदा त्याची एंड कॅप जी आहे, मुळाची जी कॅप आहे ती तुटली की पुन्हा सोटमूळ कधीच वाढत नाही, ते साईडच्या मुळा वाढतात. आणि मग अशा जमिनीमध्ये तसे कलम लावून काहीही उपयोगाचे नाही. त्याच्यासाठी थोडंसं भुसभुशीत असलेली जमीन आपल्याला लागते. त्याच्यासाठी सगळेजण म्हणतात की छोटे रोपं वापरा तुम्ही, 4-6 महिन्याचे 1 वर्षाच्या आतले जर रोपाची लागवड जर आपण केली तर कसल्याही जमिनीमध्ये ते आपल्याला तग धरण्या इतपत तरी ते स्वतःसाठी जागा बनवू शकतं. आणि सोटमूळ जर त्याचे असेल किंवा मोठी झाडामध्ये कधी सोटमूळ तुटत नाही पण गोल होऊन बसते आणि ते परत जमिनीमध्ये जाण्यासाठी पण अवघड आहे. परंतु महत्त्वाचं काय, सहज रोपाची उपलब्धता होते, क्वालिटीचे होते आणि जवळपास 95% शेतकरी हे कलमाची रोपे लावूनच आपली बाग या ठिकाणी तयार करतात. परंतु जर तुमची जमीन जर एकदम दगडाची असेल किंवा तुमच्याकडे हे जर संसाधन उपलब्ध असतील तर तुम्ही इनसितू पद्धतीचा वापर करून जाग्यावरती कोया टाकून कलम बांधून अतिशय सशक्त बाग तयार करायला काही हरकत नाही. यापरही काही जर माझी चूक या ठिकाणी आपल्याला दिसत असेल तर कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.